आज के दिन को प्रूफ किया, उसमें सबसे इम्पोर्टेंट पार्ट है अभिजीत, उसके बाद पल्लवी, उसके बाद बाला पाटिल, बाला पाटिल, बाला पाटिल.
खरं तर मंडळी, छावा चित्रपट हा अखंड हिंदुस्थानामध्ये धुमाकूळ घालतोय. आपल्या पोराबालांना सुद्धा आपला इतिहास नक्की दाखवा, आपल्या पोराबालांना सुद्धा छावा चित्रपट नक्कीच दाखवा. कारण तुम्ही कुठेही उत्खनन केलं तर हिंदूंच्या देवदेवतांच्या मूर्त्या का सापडतात? कारण हा हिंदू धर्म अखंड असा प्राचीन आहे. हा हिंदू धर्म फार असा जुना आहे. औरंग्यासमोर छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिलं का हा मराठ्यांचा छावा कधीही कोणासमोर कधीही झुकणार नाही आणि झुकूही देणार नाही. खरं तर प्रत्येक हिंदूंनीच नाही तर अनेक धर्मातील लोकांनी हा छावा चित्रपट नक्की पाहावा. हिंदू धर्म कसं टिकून ठेवावं हे छत्रपती संभाजी राजांकडून शिकावं. काय लढलात तुम्ही जंग राजे, काय तुमचं तेज, काय तुमचा प्रताप. स्वतः औरंग्या सुद्धा तुमच्या समोर गुडघे टेकून उभा होता राजे. तर मंडळी, छावा चित्रपटासाठी अनेक लोकांनी आपल्या जीवाचं रान केलं. असेच एक कलाकार म्हणजेच कला दिग्दर्शक यांच्याविषयी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहतात जी टी इन्फो चॅनल. मंडळी, छावा चित्रपटासाठी त्यांनी आर्ट प्रोड्युसर म्हणून ज्यांनी काम केलं त्यांचं नाव बाळकृष्ण प्रभाकर पाटील, आईचं नाव मिनल प्रभाकर पाटील, मूळगाव वैतरणा तलावपाडा, तालुका वसई, जिल्हा पालघर या ठिकाणी आगरी समाजामध्ये यांचा जन्म झाला. आगरी समाजामध्ये त्यांना बाला पाटील या नावाने ओळखले जाते. तसेच त्यांचे प्राथमिक शिक्षण हे तलावपाडा जिल्हा परिषद येथे झाले. तसेच माध्यमिक शिक्षण सरस्वती विद्यालय फणसपाडा येथे झाले. त्यानंतर त्यांनी वसईमध्ये त्यांनी मास्टर ऑफ फाईन आर्ट ही पदवीधर शिक्षण पूर्ण केले. लहानपणापासूनच त्यांना चित्रकला हा आवडीचा विषय त्यांचा होता. शाळेत असताना बाळकृष्ण पाटील यांचे शिक्षक म्हणजे चित्रकलेचे शिक्षक म्हणजेच हेमंत घरत यांच्या मार्गदर्शनाने यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांना चित्रकलेमध्ये मोठी गोडी निर्माण केली. तसेच इथपर्यंत पोहोचण्यासाठी बाळकृष्ण पाटील यांच्या आईचा खूप त्याग आहे. मिळेल ते काम करून, लोकांची धुनी भांडी करून, अपार कष्ट करून, शेतमजुरी करून बाळकृष्ण पाटील यांच्या आईने त्यांना लहानाचे मोठे केले. बाला पाटील यांना चित्रकलेमध्ये आवड असल्याने त्यांनी दहावीनंतर पाच वर्षानंतर चित्रकलेचे धडे रंगवायला सुरुवात केली. त्यानंतर संबंधित जी कामे असतील ते बाला पाटील करू लागले. म्हणजेच वॉल पेंटिंग, पेंटिंग विषयी जी कामे असतील ते बाला पाटील करू लागले. मुंबईतील दादा फाळके चित्रनगरीत हवाई जादा फिल्मसाठी विमानाचे मॉडेल बनवण्याचे काम त्यांना मिळाले. त्यानंतर त्यांनी बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रवेश झाला. त्यानंतर डिझायनर सुब्रती चक्रवर्ती व अमित रे यांच्यासोबत त्यांचा दोन हजार पंधरा साली सहकलाकार दिग्दर्शक म्हणून त्यांचा प्रवास हा सुरू झाला.
बाला पाटील यांना राजी, केसरी, शेरशाह, house full four, Prithviraj, good bye, Shyam Bahadur अशा अनेक चित्रपटामध्ये सहकलाकार, दिग्दर्शक म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळाली. दोन हजार एकोणीस साली बॅडमिंटनपटू सानिया नेहवाल यांच्या जीवनावर आधारित चित्रपट म्हणजे सानिया या चित्रपटामध्ये त्यांना कला दिग्दर्शक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तसेच हे काम करत असताना विकी कौशल, नाना पाटेकर, अक्षय कुमार या दिग्गज कलाकारांची त्यांच्या पाठीवर थाप पडली. तर मंडळी, हा होता बाला पाटील यांचा जीवन प्रवास कसा झाला ही प्राथमिक माहिती. परंतु धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा छावा चित्रपट बनवण्यासाठी बाला पाटील यांना किती कस्ता खावा लागल्या ही सुद्धा माहिती आपण एक एक टप्प्याने पाहूया. तर मंडळी, पुढे बाला पाटील असे म्हणतात, ज्याप्रमाणे सेटवर गणेश पूजा करून रोल कॉल केला जातो त्याचप्रमाणे छावांच्या सेटवरही पहिला रोल कॉल होण्याआधी अजून एक गोष्ट घडायची, ती म्हणजेच शिवगरड. होय, शिवगरड प्रत्येक कलाकाराच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनलेली ती म्हणजेच शिवगरड. राज्याभिषेक सोहळ्याचा दिवस होता, आपले राजे छत्रपती होणार होते. त्यावेळी कलाकार विकी कौशल्य म्हणजे छत्रपती संभाजी महाराज त्यावेळी भावूक झाले होते. त्यावेळी बाला पाटील यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा कानमंत्राचे नामस्मरण करायला विकी कौशल्य यांनी लावले होते. म्हणजे छत्रपती संभाजी राजांनी बाला पाटील यांचे यांच्या कानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे नामस्मरण करायला सांगितले होते. आणि चित्रपटामध्ये ज्या ज्यावेळी शिवगरड होते त्या त्यावेळी बाला पाटीलच हे शिवगरड करायचे आणि बाला पाटील यांचा आवाज आपल्याला शिवगर्जेमध्ये पाहायला मिळतोय.
छत्रपती संभाजी महाराज की.
मंडळी, विशेष करून ती म्हणजे छावा चित्रपटामध्ये ज्या ज्यावेळी शिवगरड होते त्या त्यावेळी आपल्याला बाला पाटील यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. म्हणजे संपूर्ण चित्रपटामध्ये ज्या ज्यावेळी शिवगर्जना होते, ज्या ज्यावेळी शिवगरड होते त्या त्यावेळी बाला पाटील यांचा आपल्याला आवाज मात्र कानमंत्र देऊन जातो. तर मंडळी, बाला पाटील यांच्याविषयी आणखी एक अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटते की छावा चित्रपटातील दिवस दुसरा, शूटिंगचं काम सुरू होतं. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी डिझायनरला सांगितले की अपना बाला शेर है उसको संभाल के रखना, अपना बाला शेर है उसको संभाल के रखना. ही बाळा पाटील यांच्याविषयी एक गोष्ट अभिमानाची आपणास सांगावीशी वाटते. तर मंडळी, छावा चित्रपटाचं शूटिंग हे रात्र रात्रभर चालायचं, पण ज्या ज्यावेळी लोक सेटवर जायची त्या त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणा मात्र नक्कीच दिल्या जायच्या. बाला पाटील यांनी आर्ट डायरेक्टर म्हणून नाही तर छत्रपतींचा मावला म्हणून या छावा चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं.
छावा चित्रपटातील शूटिंगचा शेवटचा दिवस उजाडला. छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने कसे त्यांचे हाल केले हा सीन शूट करण्यात आला. त्यावेळी दुसऱ्या शूटमध्ये संभाजी महाराजांना वीरमरण आले, हा सुद्धा सीन शूट करण्यात आला. अशा वेळी बाला पाटील हे अक्षरशः ओक्साबोक्शी रडले, खूप त्यांना रडू कोसळलं. त्यांना धीर देण्यासाठी, त्यांची समजूत काढण्यासाठी विकी कौशल्य म्हणजे साक्षात छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना रक्तबंबाळ स्थितीमध्ये मिठी मारली. मंडळी, या छावा चित्रपटामध्ये कला दिग्दर्शक म्हणून बाला पाटील यांनी अशी खूप मेहनत घेतली. अनेक ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या जातात, अनेक ठिकाणी त्यांना सत्कार केला जातो. तर जी टी इन्फो चॅनलच्या माध्यमातून सुद्धा बाला पाटील यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, पडद्यामागील बाला पाटील यांची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जी टी इन्फो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. चला तर मंडळी, आज घेऊ निरोप. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.